हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आषाढ अमावस्या वर्षातील सर्वात मोठी अमावस्या आणि तितकीच प्रभावीसुद्धा मानली जाते. todge उपाय करण्यासाठी तर ही अमावस्या प्रभावीच आहे, पण केलेले उपाय todge हे शंभर पटीने आपल्याला जास्त प्रभाव देतात आणि अधिक तीव्रतेने याचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. वर्षभरामध्ये अशा काही तिथी असतात, असे काही विशेष दिवस असतात की त्या तिथींवर काही उपाय todge केले तर त्याचे रिझल्ट आपल्याला लवकर पाहायला मिळतात. तर त्यापैकीच ही अशी तिथी आहे की ती म्हणजे आषाढ अमावस्या. ही अमावस्या फक्त आपल्या महाराष्ट्रापुरतीच नाही तर अगदी संपूर्ण भारतभर विविध नावाने ओळखली जाते आणि साजरी केली जाते. तर एवढं महत्त्व या अमावस्येला आहे. काही अशा गोष्टी आहेत त्यासुद्धा या दिवशी खायच्या नाहीत. आता काही खास पांढऱ्या वस्तू आहेत त्या या दिवशी खाऊ नका. आता आषाढ अमावस्येला dip pujan केलं जातं म्हणून याला dip amvasya देखील म्हटलं जातं. दुसऱ्या दिवशीपासून shravan महिना सुरू होतोय, तर या दिवशी सर्व घरातील दिवे काढले जातात, स्वच्छ धुवून पुसून दिव्याची पूजा केली जाते आणि विशेष कणकेचे दिवे बनवून या दिव्यांना ओवाळलं जातं. आणि पितरांचं स्मरण करण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी अमावस्या ही तिथी महत्त्वाची आहे. त्यातल्या त्यात ही आषाढ अमावस्या आहे ती आपल्या पितरांसाठी तर्पणविधी करण्यासाठी, दानधर्म करण्यासाठी प्रभावी मानले जाते. त्यामुळे या दिवशी संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे साडेसहा नंतर आपल्या पितरांचं स्मरण करून आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे पितरांना प्रकाशाची वाट मिळते. किड्या मुंग्यांच्या रूपाने दिव्याभोवती ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्षरित्या अन्नदानाचेच स्वरूप आहे. त्यामुळे दिवे वेगवेगळ्या पद्धतीने लावले जातात. त्यातील साधी आणि सोपी पद्धत म्हणजे जो पितरांचा पंधरवडा आहे तेव्हासुद्धा हा दिवा लावला जातो. पितृदोषाचा काही त्रास होत असेल, काही अडचणी घरात असतील, घरामध्ये सतत वादविवाद आहेत, घ-, घरामध्ये मंगलकार्य होत नाहीये, संतान प्राप्तीसाठी काय प्रॉब्लेम होतोय किंवा घरामध्ये सततचं आजारपण आहे, तर अशा गोष्टींसाठी, तर अशा अडचणींसाठी ह्या आषाढ अमावस्येला आणि प्रत्येक महिन्याची जी अमावस्या येते तेव्हा देखील हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. तर सर्व अडचणी दूर होण्यास यामुळे नक्कीच मदत होते. तर काय करायचं आहे, थोडीशी कणिक घेऊन, पण जर तुम्ही दिव्यांना ओवाळायला कणकेचे दिवे बनवताय तर त्यातील पीठ न घेता हे आपल्याला वेगळं पीठ बनवायचं आहे, म्हणजे वेगळं कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्या पिठामध्ये आपल्याला काहीही घालायचं नाहीये, म्हणजे मीठ हळद असं काहीही घालायचं नाहीये, फक्त मूठभर कणिक घ्यायचं आहे. एक दिवा होईल असं कणिक घ्यायचं आहे. स्वच्छ स्वच्छ पाणी घेऊन ते कणिक भिजवून घ्यायचं आहे, घट्ट असं मळून घ्यायचं आहे.
त्यानंतरला दिवा असा बनवायचा आहे की जो बारा वाजेपर्यंत तरी निदान राहील. संपूर्ण रात्रभर नाही राहिला तरी चालेल, पण निदान बारा वाजेपर्यंत तरी राहील असा मोठा बनवायचा आहे. एकदम छोटा बनवून घ्यायचा नाही. बऱ्याच वेळी चार मुखीसुद्धा दिवा बनवला जातो. मग चार मुखी केला तरी चालेल किंवा एक मुखी केला तरी चालेल. आणि त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोठ-, मोठी वात घ्यायची आहे आणि हा दिवा जमिनीवर न ठेवता खाली एखाद्या झाडाच्या पानावरती ठेवा किंवा एखादा जाड पुठ्ठा वगैरे घेतला तरी चालेल. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून किंवा घरामध्ये दक्षिण दिशेच्या भिंतीकडे तोंड करून ठेवायचं आहे आणि एखाद्या पेल्यामध्ये पितरांसाठी पाणी भरून ठेवायचं आहे आणि पितरांचं स्मरण करून त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून नमस्कार करून घ्यायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करून नमस्कार करून शक्य झालं तर आपल्या नित्यसेवा ग्रंथामध्ये पितृस्तोत्र, पि-, पितृस्तोत्र पितृस्तुती आहे त्याचं पठण करू शकता. काही अडचण आहे त्यासाठी किंवा काही अडचण आहे त्यासाठी ती अडचण दूर होण्यासाठी पितरांना प्रार्थना करायची आहे. म्हणून हा प्रभावी असा उपाय आहे. संपूर्ण रात्रभर तो दिवा तसाच ठेवा. सकाळी स्नान झाल्यावर बाजूला कुठे, म्हणजे तुम्ही जिथे राहता तिथे बाजूला कुठे मोठं झाड आहे तर त्या झाडाखाली नेऊन तुम्ही ठेवू शकता. आता जे तुम्ही पितरांसाठी पाणी ठेवलेलं आहे तर तुमच्याकडे काही झाडं असतील तर तुम्ही त्या झाडाला घालू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आषाढ अमावस्येला पितरांचे स्मरण करायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये काही पितृदोष असतील ते निवारण होण्यासाठी मदत होते. अतिशय छोटी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.